नमस्कार. सर्व कोपरगावकरांच्या दृष्टिकोनातून अतिशय सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्या सगळ्याच शिवभक्तांसाठी उपलब्ध झालेली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे सोरटी सोमनाथ जे आपलं ज्योतिर्लिंग आहे, आपल्याला सगळ्याला कल्पना आहे त्याचा इतिहास कसा होता. 16 वेळेस 18 वेळेस त्याच्यावर आक्रमण झालं. मेहमूद गजनीच्या वतीने आक्रमण करून त्याचं त्यावेळेस ते अवशेष किंवा ज्योतिर्लिंग खंडित करण्यात आलं. पण त्यावेळेस काही ब्राह्मण असतील, त्या त्यावेळेसचे सेवेकरी असतील, त्यांनी ते अवशेष जपून ठेवून गेल्या कित्येक वर्ष, शेकडो वर्ष ते जपून ठेवले आणि ते अवशेष आज कोपरगावकरांसाठी विशेषतः 29 जून सकाळी 8:30 वाजता महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये दर्शनासाठी येत आहे. ही बाब आर्ट ऑफ लिव्हिंग सारखी एक मोठी संस्था आपल्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. विशेष म्हणजे या अवशेषचे वेगवेगळ्या जिओलॉजिकल डिपार्टमेंटकडून त्या ज्योतिर्लिंगचे जे अवशेष आहे त्याचा अभ्यास करण्यात आलेला आहे. हे जगातील इतर कुठल्याही रॉक्स किंवा वेगवेगळ्या फॉर्मेशन बरोबर हे मॅच होत नाही आणि याचा वेगळापण हे त्यांनी सर्टिफाय देखील केलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त भाविकांनी 29 जून सकाळी 8:30 वाजता महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये ज्योतिर्लिंग श्री सोरटी सोमनाथ या ज्योतिर्लिंगचे अवशेष या दर्शनासाठी आपण यावं आणि आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच परमेश्वरचरणी मी देखील प्रार्थना करतो. धन्यवाद.